सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कवठे महांकाळ शहरातील दुचाकी स्पेअर पार्ट शोरूमला भीषण आग. कवठे महांकाळ नगर पंचायत अग्निशामक कडून अवघ्या काही मिनिटात आग आटोक्यात. कवठे महांकाळ शहरातील देशिंग कॉर्नर ते चालू शोरूम मध्ये अचानक आग लागून लाखो रुपयांचं नुकसान. सिटी इंडिया न्यूजचे सांगली जिल्हा प्रतिनिधी हरीश वाघमारे यांनी तात्काळ मुख्याधिकारी अवधूत कुंभार व नगराध्यक्ष अजित मणे, माजी नगरसेवक लालासाहेब यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली असता अवघ्या दहा मिनिटांमध्ये मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी सर्व कर्मचारी व अग्निशामक गाडी व पाण्याचे टँकर पाठवून देऊन आग आटोक्यात आणली. त्यामुळे परिसरातील मोठी हानी टळली. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई दिलीप वाघमारे.
होय होय होय.
पाणी मोठं या टाकीत पडणारी बोर आहे का इथं?
इथे नाही जवळ.
बोर लाईट गेले इथं.
लाईट बंद केली सगळी.
लाईट नाही आपली बोर.